वर्षाला गुड बाय म्हणत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुणेकर सज्ज झाल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण पुण्यातील गुडलक चौकात आहोत. या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुणाई जी आहे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी एकत्र झाल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या जल्लोषामध्ये नववर्षाचं स्वागत करताना या ठिकाणी तरुणाई आपल्याला दिसते. दादा, काय सांगाल, नवीन वर्षाचा काय संकल्प केला? नवीन वर्षाचा काय संकल्प केला? मी नाही बोलत. करता आपण इथे पाहतोय की तरुणाई आहे जी उत्साहामध्ये तल्लीन झालेला आहे, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तल्लीन झालेली आहे. ताई, नवीन वर्षाचा काय संकल्प केला?
काहीच नाही केलं.
काय ठरवलंय आता नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काय तयारी केली?
काय केलं? आता नवीन वर्ष येणार, मग अं, आता आमच्या बाकीचे प्लॅन आहेत, आमच्या घराचं स्वप्न वगैरे ते का नवीन पूर्ण करायचा संकल्प केलाय.
काय संकल्प केलाय आता, म्हणजे काय ठरवलंय आता नवीन वर्षामध्ये काय करायचं? आता दोन हजार चोवीस ला बाय बाय करता दोन हजार पंचवीस मध्ये चाललोय आपण.
हा आमचं नवीन घराचं स्वप्न आहे, ते आम्हाला पूर्ण करायचंय. अं, अजून बरेच आहेत.
काय दादा, काय संकल्प केलाय नवीन वर्ष?
नवीन काहीतरी वास्तू झाली पाहिजे या वर्षात, हा नवीन संकल्प आहे या वर्षाचा.
काय ते काय आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने जी आहे ती तरुणाई नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. लव बलून्स या ठिकाणी जे आहेत ते सुद्धा घेत तरुणाई जल्लोष करताना दिसते. आपण पाहतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत तरुणाई नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतो उत्साह जो आहे तरुणाईचा तो सुद्धा उत्साह जो आहे तो नववर्षाच्या स्वागतासाठी जो आहे तो ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय मोठा उत्साह आहे पुण्यातील गुडलक चौकात, अर्थात पुणेकर जे आहे नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतोय. मोठा जल्लोष करतायत, मोठी घोषणाबाजी करतायत, नववर्षाचं welcome कर करतायत. आपण पाहतोय या ठिकाणी इतरही पुणे. तुम्ही काय संकल्प केलाय नवीन वर्षाचा?
नाही, असं काही नाही की फक्त चांगल्या गोष्टी व्हायला हव्यात एवढंच, बाकी काही नाही.
निश्चितच आता आपण पाहतोय या ठिकाणी बलून्स आहेत, तरुणाई जी आहे ती मोठ्या संख्येने जी आहे. दादा, नवीन वर्ष येतंय, नवीन वर्षाचं काय ठरवलंय?
हा,
नवीन वर्षाचा काय संकल्प केलाय?
नवीन वर्षाचा
आ निश्चितपणे पाहतो या ठिकाणी तरुणाईच्या मध्ये जो उत्साह आहे तो ओसंडून वाहताना दिसतोय. अवघ्या काही मिनिटांमध्ये नवीन वर्ष अर्थात दोन हजार पंचवीस मध्ये जे आहे ते आपण पदार्पण करणार आहोत. दादा, काय ठरवलंय नवीन वर्षाचं?
काय बोलले?
नवीन वर्षाचं काय ठरवलंय, काय संकल्प केलाय?
काय नाही, एन्जॉय करायचं मित्रांसोबत बस, आणि थोडं करिअर मध्ये फोकस व्हायचं, बाकी काय नाही. आपले मित्र मित्र पाहिजे, बाकी काय पाहिजे अजून.
स्वागताची काय तयारी केली? आता अवघ्या काही मिनिटांमध्ये नवीन वर्ष सुरू होतंय.
हा, खूप एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये. आम्ही सगळे मित्र वगैरे ते एफसी रोडला आलोय, खूप भारी वाटते इथे एकदम, म्हणजे माहोल आहे पूर्ण.
काय तयारी केली तुम्ही?
काही नाही, आम्ही मित्रांसोबत चिल आउट करायसाठी एफ सी रोडला आलेलो आहे आणि तुम्ही नजारा बघू शकता इथं काय असेल तो फुगे वगैरे सगळी तयारी झालेली आहे या ठिकाणी.
एकदम भारी वाटतं इकडे.
काय ठरवलं?
प्रश्न काय?
काय ठरवलं नवीन वर्षात?
आयुष, माझी एक गर्लफ्रेंड आहे, तिला मी डेडिकेट करतो माझा I love you.
काय बोलले नवीन वर्षात?
आम्ही आलेलो आहे इथे एन्जॉय करायला आता. हा, एवढं.
काय एक्साइटमेंट कशी आहे आता नवीन वर्ष?
एक्साइटमेंट नवीन आहे आता, एक्साइटमेंट तर चांगलीच असणार ना इथं.
पाहतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने पुणेकर जे आहेत ते नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ते नवीन वर्षाला जे आहे सुरुवात होणार आहे. अवघे तीन मिनिटं जे आहेत ते शिल्लक आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये लव बलून जे आहेत या ठिकाणी तरुणाई जे आहे हातामध्ये घेऊन जल्लोष करताना पाहायला मिळतेय. मोठा उत्साह आहे, मोठा जल्लोष आहे तरुणाईंमध्ये. अर्थातपणे पाहतोय मोठा जल्लोष या ठिकाणी जो आहे तो पुण्यातील पुणेकरांमध्ये पाहायला मिळतोय. आता आपण पुण्यातील गुडलक चौकामध्ये आहोत. या ठिकाणी जे पुण्यामधलं जे हा निश्चितपणे तो बघतोय पुणेकरांमध्ये कशा पद्धतीचा हा जल्लोष एकंदरीत आपल्याला जो आहे तो पाहायला मिळतोय. Welcome two thousand fifteen असं जे आहे पुणेकर म्हणत या ठिकाणी सज्ज झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळते. अर्थात अवघ्या काही मिनिटांमध्ये नवीन वर्ष नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे. दोन हजार पंचवीस जे आहे पदार्पण होणार आहे आणि अवघ्या काही सेकंदामध्ये आपण जे आहे दोन हजार चोवीस ला बाय बाय करणार आहोत. काय काय सांगाल, काय उत्साह आहे?
नवीन वर्षाचा खूप काही आपण प्रयत्न केलेला आहे. अभ्यास म्हणजे जॉब लागला पाहिजे, सर्वांसाठी काही नवीन नवीन काय ट्राय केलं पाहिजे, एवढंच काय बोलू शकतो मी सध्या.
का नवीन नवीन वर्ष सुरू होतंय, कशी एक्साइटमेंट आहे, कसा उत्साह आहे?
चांगली चांगली.
काय ठरवलं नवीन वर्षाचा, काय संकल्प केला, यावर्षी काय करायचं, यावर्षी काय करायचं ठरवलं? नवीन वर्ष येतंय.
अजून काय नाही.
निश्चितपणे आपण बघतोय अवघ्या अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ती नवीन वर्षाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. मोठा उत्साह जो आहे आपण पुणेकरांमध्ये बघतोय, तरुणाईंमध्ये बघतोय, मोठा उत्साह उत्साह जो आहे नववर्षाचा स्वागत अवघे काही अर्थात welcome two thousand fifteen म्हणत या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत होत आहे. अवघा एक मिनिट जो आहे तो बाकी आहे. आपण पाहतोय मोठ्या संख्येने उत्साह पाहतोय. Welcome two thousand fifteen असं म्हणत तरुणाई नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. पुण्यातील गुडलव चौकात आपण पाहतोय ज्या पद्धतीनं हे लव बलून्स आकाशामध्ये सोडलेले आहेत. तरुणाई मोठ्या प्रमाणामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जल्लोष करताना दिसते. आपण आकाशामध्ये पाहतोय जे लव बलून्स आहेत ते आकाशात सोडण्यात आलेले आहेत आणि अर्थात दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस ला बाय बाय करत दोन हजार पंचवीस स्वागत जे आहे ते पुणेकरांनी एकंदरीत केल्याचं पाहायला मिळतंय. मोठा जल्लोष जो आहे तो पुणेकरांमध्ये दिसतोय. अर्थात welcome two thousand fifteen म्हणत पुणेकरांनी जो आहे नवीन वर्षाचं स्वागत केल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात मोठा उत्साह जो आहे अगदी खचाखच हा जो पुण्यातील एफ सी रोड आहे तो खचाखच भरल्याचं पाहायला मिळतोय. पुण्यातील जो फर्ग्युसन कॉलेज रस्त्यापासून ते डेक्कन चौकापर्यंत तरुणाईने हा खचाखच भरलेला हा रस्ता जो आहे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जो आहे पुणेकर नवीन वर्षाचं स्वागत करताना एकंदरीत पाहायला मिळत आहेत. अर्थात दोन हजार पंचवीस ला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय तरुणाईचा मोठा जल्लोष दिसतोय, मोठी घोषणाबाजी करतायत आणि त्याचबरोबर लव बलून्स जे आहेत ते आकाशात सोडली जात आहेत. वेगवेगळी गाणी वाजवत त्या ठिकाणी तरुणाई जी आहे ती या ठिकाणी जी आहे एकंदरीत या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळते. मोठा जल्लोष करत तरुणाईने जे आहे दोन हजार पंचवीस जे आहे ते स्वागत केल्याचं जे आहे ते पाहायला मिळतो आहे. हा मोठ्या पद्धतीने जे आहे दोन हजार पंचवीस स्वागत जे आहे ते पुणेकरांनी या ठिकाणी जे आहे करत आहेत. आपण पाहतोय दोन हजार पंचवीस ला सुरुवात झालेली आहे, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि अर्थात मोठा जल्लोष जो आहे तो पुणेकरांमध्ये दिसतोय. पाहतोय सगळीकडे फटाक्यांची आतषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत एकंदरीत केलं जात आहे. बलून्स आकाशात सोडला जात आहेत, मोठी घोषणाबाजी केली जाते. हा हा तरुणाई जी आहे मोठ्या जल्लोषात मोठ्या स्वागतामध्ये स्वागत करतीये नवीन वर्षाचं. पण पाहतोय लव लव बलून्स जे आहेत ते आकाशामध्ये सोडली जात आहेत.
अर्थात दोन हजार पंचवीसचं welcome जे आहे पुणेकरांनी केल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. पुणेकरांमध्ये मोठा जल्लोष एकंदरीत जो आहे तो पाहायला मिळतो आहे. आपण पाहतोय दोन हजार पंचवीसचं welcome जे आहे ते पुणेकरांनी मोठ्या जल्लोषामध्ये केलेलं आहे आणि दोन हजार चोवीसला गुड बाय केल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं आहे. मोठा जल्लोष जो आहे तो पुणेकरांमध्ये आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.